जोपर्यंत सगळे सोयऱ्यांची शासन निर्णयात अंमलबजावणी केली जात नाही तोपर्यंत आंदोलनातून माघार नाही सरकारला जे मागितलं ते देत नाही आणि भलतंच पदरात टाकून समाजाची दिशाभूल करीत आहे असं वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केलं आहे दरम्यान येत्या चोवीस तारखेला अंतरवाली सराठी येथे बैठक असून या बैठकीतच पुढील निर्णय समाजाच्या वतीने घेतले जातील असेही वक्तव्य यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी केले भाजप जरी होणाऱ्या निवडणुका चारशे पारची आरोळी ठोकत आहे एकीकडे मराठा तसेच धनगर समाजाच्या आरक्षणाचा आक्रोश निघत असताना सरकारचा हा मनमानी रेटा कुचकामी असेल कारण जनमत हे जनमतच असतं कारण जनतेच्या हातातच सत्ता कोणाला द्यावी हे असतं असा टोलाही मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला लगावला आहे आता तो समाज ठरवल पण आंदोलनाच्या भूमिकेच्या बद्दल सगळे सोयरींची अंमलबजावणी होऊन मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळाल्याशिवाय माघार नाही शेवटच्या माणसाला महाराष्ट्रातल्या आरक्षण मिळाल्याशिवाय मी आठू शकत नाही परंतु चोवीस तारखेला आता बैठक लावली आम्ही हे पुढची भूमिका दिशा नेमकी काय आपण काय करायचं आम्ही नऊशे एकरवरती सभा घेतो आहे म्हणून त्याबद्दलचं कुठं काय निवेदन करायचं आहे आणखीन आठ दहा शेविषयी त्यासाठी महाराष्ट्रातल्या सगळ्या बांधवांना प्रत्येक गावातल्या बांधवांना आम्ही बोलवले ती सगळी आणि दुसरं असं आहे दहा टक्केच्या मागणी दहा टक्के जे त्यांनी आरक्षण दिलं होतं याचा कुठं लवलेशही आपण केला नव्हता मात्र सरकारनं जे आहे ते दहा टक्के घोषित केलेलं आहे याकडे कसे तेच तर होतंय ना समाजानं कुठलाही समाज असुद्या मराठाच नाही मागणी करायची आणि द्यायची तसंच धनगर बांधवांचा सुद्धा आहे सगळ्यांचाच हा आरक्षणाच्या बाबतचा विषय बारा तर बारा बलुतेदारांचा पण तोच विषय वेगळा प्रवर्ग मागतात त्यांना दिला जात नाही ते एक मागितलं की दुसरे देतात ही निवळ फसवू न घेत परंतु हे आंदोलन नीट करणार आहे निवडणुकीच्या अनुषंगाने कसे राहणार आहे नाही आता ते समाजाचा विषय मी समाजाचा मालक नाही मी मुलगा म्हणून त्यांचं काम करतो परंतु चोवीस तारखेला बैठकी बघूयात आता त्यांची मराठ्यांवर मराठ्यांवरती अन्याय करायचा मराठाही ठरवल अन्याय म्हणजे काय म्हणतात की नाही ते म्हणतील तसं तो थोडं होत असतं किंवा आम्ही म्हणतो तसं थोडं होत असतं शेवटी जनतेत भावना काय हे लय महत्वाचं असतं जनतेस आरक्षणाचा विषयीचा आक्रोश राहिला धनगर बांधव असो मराठा बांधव असो बाराबोलू सदार असो किंवा आदिवासी बांधव असो हे सगळ्यांचे आक्रोश आरक्षणाच्या गटाचा आणि एवढे ज्वलंत मुद्दे असताना तुम्ही तुमचं जर एटून नेणार याला कुठंतरी एक दिवस उत्तर मिळत असतं आणि ते होईल काय चल धन्य